जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आज आपला मराठा आंदोलनाचा चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी सरकारने कोणताही निर्णय घेतला नाही आणि एक कपटी भावनेने सरकारने मराठा समाज ज्या ठिकाणी आंदोलन करतोय त्या ठिकाणी हॉटेल असतील, टॉयलेट असतील किंवा अजून बाकीच्या सेवा असतील, ह्या सगळ्या बंद केल्या आणि एक घाणेरड्या पद्धतीचं राजकारण हे बी जे पी असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केलं जात आहे. परंतु एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मराठ्यांचा इतिहास आहे. परिस्थिती किती बिकट असली तरी मराठी त्या ठिकाणी तिखाट होतो आणि याची प्रचिती ज्यावेळेस पूर्ण महाराष्ट्राला समजलं की त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी हॉटेल्स किंवा छोट्या छोट्या टपऱ्या बंद आहेत, त्या ठिकाणी चोवीस तासाच्या आतमध्ये एवढं अन्न त्या ठिकाणी पोहोचलं की अख्खी मुंबई जे स्वतःला स्वतःच्या मंडळाला राजा म्हणून घेतात, विचाराने आणि मनाने एवढे भिकारी आहेत, त्यांना पण सांगू इच्छितो की तुम्हालासुद्धा तुमचं अन्नछत्र तुम्हाला बंद करायला सांगितलं असेल किंवा तुम्ही बंद केलं. गेल्या वर्षी पण तुमची लायकी तुम्ही दाखवून दिली होती. गरिबांना वेगळ्या पद्धतीचं ट्रीट केलं जातं आणि श्रीमंतांना व्ही आय पी पद्धतीचं ट्रीट त्या ठिकाणी केलं जातं. ते म्हणजे लालबागचा राजा गणेश मंडळ. तुम्ही पण लक्षात ठेवा, मराठ्यांबरोबर ज्या पद्धतीने तुम्ही वागले, तुम्ही दहा दिवसाचा गणपती आहे, गणपतीला आम्ही नावं ठेवत नाही, कारण प्रत्येक मराठी माणसाच्या मनात, प्रत्येक मराठी आणि महाराष्ट्राच्या जनतेला तुमची लायकी समजलेली आहे. त्यामुळं तुमच्या कोणत्या मंडळाला जर जरूरत पडली मुंबईमध्ये तर नक्की त्या ठिकाणी या आणि भाजी भाकरी असेल, ठेचा असेल, लोणचं असेल, त्या गोष्टीचा आनंद आहे. कारण मराठी हे मनाने आणि विचाराने खूप मोठे आहेत. पैशाने जरी गरीब असले तरी त्यांचं मन तुम्ही कधी पाहिलं नाही आणि ओळखलं नाही. आज त्यांच्यावरती वेळ आहे तर तुम्ही ह्या पद्धतीचं ट्रीटमेंट करताय त्यांच्याबरोबर. आणि मुंबईतील भरपूर जनतेचा आभार मानावा लागेल. त्यांनी ज्या पद्धतीने कामावरती जाताना आपले स्वतःचे डबे त्या ठिकाणी आपल्या आंदोलक भावांना दिले, त्याबद्दल खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि मराठ्यांनो, ज्या ठिकाणी मुंबईमध्ये तुम्ही बसल्यात, तुम्हाला कोणत्याही गोष्टीची कमी पडू द्या, तुम्ही फक्त फोन करा किंवा एक व्हिडिओ टाका, व्हिडिओ व्हायरल करा. जे ज्या ठिकाणाहून तुमचे व्हिडिओ व्हायरल होतात त्या प्लॅटफॉर्मवरती व्हिडिओ टाका. कोणत्याही प्रकारची गोष्ट किंवा कमी तुम्हाला त्या ठिकाणी असेल तर त्या ठिकाणी ती पूर्ण केली जाईल. परंतु हा आपला शेवटचा लढा म्हणावा लागेल, कारण मनोजदादा जरांगे पाटील हे पूर्ण ताकदीनिशी त्या ठिकाणी बसल्यात आणि त्याच्यापेक्षा जास्त ताकद ही आपल्याला मराठा समाजाला बाहेरून असेल, मुंबईमध्ये जे आंदोलक बसले असतील, त्यांची असेल, त्यांना त्या ठिकाणी संयम सोडायचा नाही, कारण त्या ठिकाणी बदनाम करण्याचं काम हे सरकार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी करू लागलं. त्यासाठी आपण चुकीचं पाऊल टाकायचं नाही, आंदोलनाला बदनाम होऊ द्यायचं नाही आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी राहून आपल्या मराठ्यांचा हक्क आपल्याला मिळवायचा आहे. त्यामुळं सर्वांनी स्वतःची काळजी घ्या आणि ज्या पद्धतीने चार पाच दिवस झाले आपण लढतोय, इथून पुढे लढत राहू आणि कोणत्याही प्रकारची अडचण आली तर नक्की सोशल मीडियावरती शेअर करा. त्या ठिकाणी पहिल्या दोन दिवस अन्नाची कमी होती, आज त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे, त्या ठिकाणी जे आंदोलक आहेत ते फोन करून व्हिडिओवरती सांगतात की अन्नदान आता थांबवा, लगेच पाठवू नका, दोन चार दिवस जाऊ द्या, कारण ते वायाला जातं आहे. तर महाराष्ट्रातील जनतेला विनंती आहे की त्या ठिकाणी थोडं थांबा, दोन तीन दिवस जाऊ द्या, त्याच्यानंतर पुन्हा शिदोरी वगैरे पाठवा, कारण अन्न जास्त शिळं झालं तर ते त्या ठिकाणी शरीराला पण चांगलं नाही. तर अशा प्रकारे आपण सर्वजण सहकार्य करताय आणि मराठ्यांचे असेल, बाकी समाजाचं पण एवढं मोठं सहकार्य असेल आणि पाठिंबा आपल्या मराठा आरक्षणाला भेटतोय, मराठा समाजाला भेटतोय. तर तमाम मराठा बांधवांच्या वतीने मी आपल्या सर्व समाजाचं, महाराष्ट्रातील प्रत्येक जनतेचं मनापासून धन्यवाद करतो आणि इथून पुढे तुमचा पाठिंबा असाच राहू द्या. तर शेवट एकच सांगतो, देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही काय आहे ते लवकरात लवकर निर्णय घ्या, कारण जेवढे दिवस तुम्ही वाढवसाल तेवढी परिस्थिती तुमच्या हाताबाहेर जाईल आणि त्याच्यानंतर पुन्हा मराठ्यांना दोष देत बसू नका. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.